मागच्या काही दिवसांपासून महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याच्या बातम्या समोर येत आहेत. त्यातच आता महायुतीमधून आणखी एक धुसफूस समोर आली आहे. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाच्या फाईल्सवर सह्या करण्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात शाब्दिक खटका उडाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे महायुतीमध्ये सध्या फाईल वॉर सुरू असल्याचं बोललं जातंय. मविआ सरकारमध्ये असताना अजित पवार हे आपल्याला निधी देत नाहीत, अडवणुकीची भूमिका घेतात हे कारण देत शिवसेनेतून फुटून वेगळे झालेले एकनाथ शिंदे यांनी आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या फाईल्स अडवून ठेवल्यानं अजित पवार संतप्त झाल्याचं समजतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांच्याशी पंगा घेऊन फाईल वॉर सुरू केल्यानं शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांच्यातील सत्ता संघर्षाचा दुसरा अंक सुरू झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये नगरविकास खात्याच्या फाईलवरून ही खडाजंगी झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांच्या अंतर्गत असलेल्या नगरविकास खात्याची फाईल वाचल्याशिवाय त्यावर सही करणार नाही अशी भूमिका अजित पवारांनी घेतली आहे. त्यावर तुमच्याकडून आलेल्या फाईलवर मी सही करणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली आहे. आयत्या वेळी विषय आले तर कसं करायचं, किमान वाचायला वेळ मिळाला पाहिजे अशी अजित पवारांची भूमिका आहे. तर तुमच्या आलेल्या फाईलवर मी सह्या करतो की नाही अशी मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतली आहे. हा विषय ठरवून आयत्या वेळी आणला नाही तर तो अचानक समोर आल्यानं विषय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. हा वाद सुरू असताना शिवसेना शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांनी अजित पवारांवर आरोप केलाय. माझ्या विभागाच्या फाईल्सवर तुम्ही निर्णय का घेत नाही असं म्हणत त्यांनी अजितदादांना टार्गेट केलं. ही फाईल माझ्या हिताची नसून लोकांच्या हिताची आहे असं सांगत तानाजी सावंत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे अजित पवार तर दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री असा वाद सुरू होता. नंतर हा वाद मोठ्या आवाजात सुरू झाला. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही मिनिटांसाठी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारमधील अंतर्गत धुसफूस बाहेर आल्याची आता चर्चा आहे. अशाच राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.